भाऊबीजेच्या निमित्ताने ठाकरे कुटुंब पुन्हा एकत्र आलं आहे. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे दोन्ही बंधू आज त्यांच्या बहीण जयवंती देशपांडे यांच्या घरी एकत्र आले आहेत. जयवंती यांनी या प्रसंगी आपल्या भावना व्यक्त करत म्हटलं, आज दोन्ही भाऊ एकत्र घरी आले, हीच खरी दिवाळी आहे. त्यांच्यासाठी ही भाऊबीज खूपच खास ठरली, कारण भावाने घरी येणं हीच त्यांच्यासाठी मोठी भेट आहे, असं त्यांनी हसत हसत सांगितलं. या स्नेहमेळाव्याने ठाकरे कुटुंबातील आपुलकीचं नातं पुन्हा उजाळलं आहे आणि महाराष्ट्रभरात आता एकच चर्चा, ठाकरे बंधू एकत्र येणार का? फक्त वेळ सांगेल. पण आजचा हा क्षण भावनिक, खास आणि ऐतिहासिक ठरला आहे. या कौटुंबिक सोहळ्यात संपूर्ण ठाकरे कुटुंब एकत्र आले होते. राज ठाकरेंची कन्या उर्वशी ठाकरे हिने देखील आदित्य ठाकरे, तेजस ठाकरे आणि अमित ठाकरे यांना ओवाळून भाऊबीज साजरी केली. या हृदयस्पर्शी भेटीमुळे ठाकरे कुटुंबात आनंदाचे आणि एकीचे वातावरण दिसून आले.
D N twenty four Nagar न्यूजला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, पोस्ट लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.